ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवता.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त सकाळी तुम्ही मंडळीने माझ्याकडे काही दक्षिणा वगैरे पाठवली होती. त्या मंडळीचे शिवाभिषेक पूजा वगैरे झालेल्या आहेत. त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. तुमच्या काय जी समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहो, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. कुणी कुठल्या याच्यामध्ये समस्येमध्ये ग्रासलेलं असेल, कुणाची कर्जाची समस्या आहेत, बऱ्याच जणांच्या समस्या आलेल्या आहेत, त्यासाठी प्रार्थना करायला सांगितली होती. कुणाच्या संततीच्या बाबतीत आहेत, कुणाच्या लग्नाच्या बाबतीत आहेत, अनेक समस्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करण्यात साठी मेसेज आलेले आहेत, फोन केलेले आहेत. तर मी सर्वांच्या सकाळी पूजा करून त्यांच्यासाठी प्रार्थना केली की शंभो, त्यांच्या मनाच्या जी इच्छा आहे, त्यांच्या मनामध्ये जी काही इच्छा धरली आहे, ज्यांनी का मनोकामना पूजा मांडलेली आहे, त्या मंडळीच्या सर्व मनोकामना पूर्ण होवो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली आणि तुमच्यासाठी आशीर्वाद मागितला आणि मागतच राहतो, कारण तुम्ही सुखी असणं गरजेचं आहे. जो शंभूची सेवा करतो, भक्ती करतो, त्याच्यावर विश्वास ठेवतो, त्याला शंभू भरभरून देतो. शंभू भोळा आहे म्हणायला, पण तुम्ही किती श्रद्धा आहे करताय त्याच्यावर, किती विश्वास ठेवताय यावर पण अवलंबून आहे. तुम्ही जर मनातून विश्वास ठेवला तर तुमच्यासारखा आनंदी कुणीच नाही. अर्धवट विश्वास ठेवत असाल तर काही उपयोग नाही. तुम्ही मनातून श्रद्धेनं जी का मनोकामना पूजा सांगितलेली मी तुमच्या समस्यासाठी, त्या तुम्ही नियमितपणे करत जा. सोमवारी जी पूजा वगैरे सांगतो ना मी, ते करा. एक ना एक दिवस तुमची मनोकामना 100% पूर्ण होणार आहे, यात कसलीही शंका घ्यायची नाही. कारण मी जवळ 16-17 वर्ष झाली ती पूजा सांगतोय आणि लोकांना चांगले अनुभव आलेले आहेत. ज्यांना श्रद्धेनं केलं त्याचं काम झालं. फक्त विश्वास, श्रद्धा या गोष्टी जरा ठेवत जा, म्हणजे तुमचं जे मनासारखं काही अपेक्षित आहे. बऱ्याच जणांच्या घरगुती प्रॉब्लेम आहेत काही, बऱ्याच जणांचे व्यसनाच्या बाबतीत असते, कुणाचे घरचा जी नवरा म्हणतो तो जरा बाहेर नादी लागलाय, अशा अनेक आहेत. कुणाच्या लग्नाच्या संदर्भात आहेत मनोकामना, तर त्या मनोकामना पूर्ण होतात, गॅरंटेड होतात, अनुभव आहे. फक्त तुम्ही मनातून करा, श्रद्धेनं करा. मी तुमच्यासाठी दररोज प्रार्थना करतो ना, करतो ना. फक्त तुम्ही एक काम करायचा, मनोकामना पूजा मांडली की माझ्याकडे फोटो पाठवायचा, म्हणजे माझं लक्ष जातं ते, म्हणजे तुमच्यासाठी मला प्रार्थना करायला एक माहिती भेटते. करावं, आता ह्यांचा पण फोटो आलाय, छान वाटली मला, तर मी प्रार्थना आवश्यक करतोच. फोटो पाठवण्याचा प्रयत्न करा जा, जास्तीत जास्त जरा काळजी घेत जा आणि श्रद्धेनं करा. मनातून तो ओंकारेश्वरचा जप लिहा, ओम नमो ओंकारेश्वर देवताये मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा हा जप लिहित जा. आणि खाली आपली मनोकामना लिहून काढत जा. हे पण आवश्यक आहे. तुम्ही केलं ना मनातून, तुमचं काम झालं हो, काही काळजी करू नका. आता जरा गडबड आहे, आज कार्यक्रम असतो ना आपल्या मंदिरात. सध्या आता 10 वाजता शिवलीला अमृत या ग्रंथाचं वाचन आहे, निरूपण आहे. त्यानंतर 12 वाजता भावार्थ रामायण या ग्रंथाचं वाचन निरूपण आहे. त्यानंतर महाआरती, महाप्रसाद, अन्नदान हा कार्यक्रम होतोय. तर आता बोलत बोलत तुम्हाला आमंत्रण पण देतो आज कार्यक्रमाचं, आजच्या कार्यक्रमाचं. तुम्ही जवळपास असाल तर जरूर या, लांब असाल तर तिथूनच दर्शन घ्या. ओम नमः शिवाय. तुम्ही सुखी समाधानी राहा एवढीच मी ओंकारेश्वर जवळ प्रार्थना करतो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.